Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एखाद्याचे अभिनंदन करण्यासाठी तुम्ही इंग्रजीत कॉंग्रॅच्युलेशन या शब्दाचा वापर करता, पण कॉंग्रॅच्युलेशन या शब्दाचा वापर न करता तुम्ही इंग्रजीत स्मार्ट वेमध्ये वेगळे शब्द वापरून अभिनंदन करू शकता. तर स्मार्ट वेमध्ये कसे बोलू शकता यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. You well done. You well done. तू चांगले केलेस. तू चांगले केलेस. Good for you. Good for you. तुमच्यासाठी चांगले आहे. तुमच्यासाठी चांगले आहे. Good job. Good job. चांगले काम केलेस. चांगले काम केलेस. Nice going. Nice going. छान चालले आहे. छान चालले आहे. Hats off to you. Hats off to you. तुला सलाम आहे. तुला सलाम आहे. That's fantastic. That's fantastic. हे उत्कृष्ट आहे. हे उत्कृष्ट आहे. Lucky you. Lucky you. तू भाग्यवान आहेस. तू भाग्यवान आहेस. I am so happy for you. I am so happy for you. मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे.
You rock. You rock. तू कडक. तू कडक. Good show. Good show. चांगले प्रदर्शन केले. चांगले प्रदर्शन केले. Good for you. Good for you. तुझ्यासाठी चांगले आहे. तुझ्यासाठी चांगले आहे. You did it. You did it. तू ते केलेस. तू ते केलेस. Go the same way. Go the same way. अशाच मार्गावर जा. अशाच मार्गावर जा. You are a genius. You are a genius. तू प्रतिभावान आहेस. तू प्रतिभावान आहेस. You are the best. You are the best. तू सर्वात उत्तम आहेस. तू सर्वात उत्तम आहेस. That's the way. That's the way. हाच तो मार्ग. हाच तो मार्ग. You really deserve it. You really deserve it. तू खरोखर पात्र होतास. तू खरोखर पात्र होतास.
You make it look easy. You make it look easy. तू ते सोपे केलेस. तू ते सोपे केलेस. You did that very well. You did that very well. तू ते खूप चांगले केलेस. तू ते खूप चांगले केलेस. Many happy returns. Many happy returns. अनेक आनंद परतो. अनेक आनंद परतो. You did it that time. You did it that time. तू त्यावेळी केलेस. तू त्यावेळी केलेस. Pat on the back. Pat on the back. पाठीवर थाप आहे. पाठीवर थाप आहे. You have got it. You have got it. तुला ते मिळाले. तुला ते मिळाले. That's wonderful news. That's wonderful news. छान बातमी आहे. छान बातमी आहे. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.